लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे. सध्या महाराष्ट्र महाविकास आघाडी विरुद्ध महायुती लढाई पाहावयास मिळणार आहे आणि दोन्हीकडून आता जोरदार तयारी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आता कोल्हापूर जिल्ह्यात कागल विधानसभा व चंदगड विधानसभेत आहेत. तर अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री करण्यासाठी महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी आज गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात आढावा बैठक पार पडली. यावेळी दोन्ही मतदारसंघातील प्रमुख मंडळी उपस्थित होती. यावेळी चंदगड विधानसभेतील आमदार राजेश पाटील यांनी उपस्थित मंडळींना मार्गदर्शन केले आणि या सर्व बैठकीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
होतो त्यावेळी आम्ही मुश्रीफ साहेबांना परवाच्या पालकमंत्री म्हणून ज्यावेळी सत्कार केला, एक गदा दिलेला, चांदीचा गदा दिला होता. तो गद्याचा वापर त्यांनी करावा असं मला वाटतंय. फक्त कागलपुरतं न करता त्यांनी तो चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये पण त्यांनी तो वापरावा, जेणेकरून भारत जोडो यात्रा कागलमध्ये कधी शिरकाव केली नाही, संविधान जोडो यात्रा कागलमध्ये कधी शिरकाव करत नाही, पण त्यांचे उचापत्या आमच्या मतदारसंघामध्ये चालतात आणि अशा लोकांना सुद्धा कुठेतरी रोखण्याचं काम जिल्ह्याच्या नेतृत्वानं केलं पाहिजे असं मला वाटतंय. नक्की आपल्या सहकार क्षेत्रातले हित संबंध तुम्ही सांभाळा, पण जर आपल्या भागातल्या आपल्या आमदारांच्या किंवा आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना जर तिथं त्रास होत असेल तर तो सुद्धा थांबवण्याचं काम जिल्ह्याच्या नेत्यांनी, पालकमंत्री महोदयांनी केलं पाहिजे. आपण त्यांना पालकमंत्री म्हणून न्याय देता, त्यांना निधी देता आणि ती निधी घेऊन ते आमच्या डोक्यावर किंवा आमच्या उरावर जर ते बसवत असतील तर ह्याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण का सर्वांचा विकास झाला पाहिजे. ती भाजपची आहे संकल्पना आहे, काय ते सबके साथ सबका साथ सबका विकास, परंतु मला वाटतं आपण राष्ट्रवादीने घ्यायला पाहिजे असं काही नाही. त्यामुळे त्याचा त्रास आमच्यासारख्या ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा होतो, मला वाटतं गडहिंग्लजमध्ये पण होत असेलच.
ह्या गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघाचा किंबहुना तालुक्याचा आणि कागल विधानसभा मतदारसंघ असेल किंबहुना चंदगड विधानसभा मतदारसंघ असेल, याचा जो विकास झालेला आहे तो फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं आपल्या सर्वांची ही जबाबदारी, नैतिक जबाबदारी आहे की आज एवढ्या माध्यमातून आपण निधी खेचून आणण्यामध्ये वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या राजकीय ताकदीच्या माध्यमातून आपण ही निधी खेचून आणून आपल्या भागाचा विकास साधलेला आहे. आणि त्या माध्यमातून जे स्वप्न आपण सर्वांनी उराशी बाळगलेलं आहे की येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आपले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला सर्वांना पाहायचं आहे. आणि ते जर स्वप्न साकारायचं असेल तर मगाशी जयसिंगराव चव्हाण साहेबांनी किंवा किरण कदम अण्णांनी जे सांगितलं ही वस्तुस्थिती आहे की आपल्याला आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा किमान मुश्रीफ साहेबांच्या सोबत 2-4 आमदार आपले ते त्यांच्या पाठीशी ही फळी उभं करायची आहे. आणि त्या सर्वसामान्य ह्या जिल्ह्यातल्या जनतेची किंवा राज्यातल्या जनतेचं एक श्रावण बाळ म्हणून ज्याची जोपासना ज्यांनी या सर्व मतदारांची केलेली आहे, त्या आपल्या नेत्यांना आपण महाराष्ट्राचं उद्याचं पुढचं उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांच्या सोबत पाहण्यासाठी, हे स्वप्न साकार करण्यासाठी कागल विधानसभा मतदारसंघातल्या आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही जबाबदारी उचलली पाहिजे. आणि 10 युथ ही संकल्पना घेऊन सुद्धा आपल्याला कार्यरत होणं गरजेचं आहे. कारण का मतदानाच्या दिवशी आपल्याला त्या तऱ्हेनं 1 बूथ किंवा 20 युथ जरी केला तरी चालेल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्व मतदारांना त्या मतदान केंद्रापर्यंत पोहोचून आपलं मतदान कसं करून घेता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला कामकाज करायचं आहे.
राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याची बैठक जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निमित्तानं सर्व बूथ कमिटीज, सर्व कार्यकारिणीच्या सदस्यांना ॲक्टिव्ह मोडमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून सूचना करण्यात आलेल्या आहेत. येणारी लोकसभा आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी जे ह्या विभागातून आपल्याला जी जबाबदारी दिली जाईल, महायुतीचे जे उमेदवार खासदारकीसाठी दिले जातील तर त्यांना निवडून आणण्याची पूर्ण जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेच्या वेळी सुद्धा या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार कसे निवडून येतील ही जबाबदारी घेण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तयारी दर्शवलेली आहे आणि आजपासून ते या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यरत राहतील. पक्ष बांधणी, पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम सुद्धा आणि पक्षाला ताकद देण्याचं काम आदरणीय नेते हसन मुश्रीफ साहेबांना आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या पाठीशी निस्वार्थीपणे कार्य करणारे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आजपासून कामाला लागतील अशी अपेक्षा या निमित्तानं त्यांनी सर्वांनी व्यक्त केली आहे.
महायुतीमधून आजच समरजित घाटगे यांचं नाव लोकसभेसाठी पुढं आलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
हे सर्व TV चॅनलच्या माध्यमातून आलेलं आहे. अजून पक्षानं अशा तऱ्हेची घोषणा कुठेही केली नाही. महायुती जे कोण उमेदवार देतील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते ते निवडून आणण्याचा संकल्प घेऊन कार्यरत आहेत.
SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी V गार्डचे प्रोडक्ट. आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये.
On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, chimney आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. 100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.